Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट या विषयावर अतिशय सुंदर मराठी भाषण. तीन रंगाचा अमुचा तिरंगा, केशरी पांढरा आणि हिरवा. तीन रंगाचा अमुचा तिरंगा, केशरी पांढरा अन हिरवा. नभी फडकत गातो नित्य पराक्रमाची गाथा, नित्य पराक्रमाची गाथा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय प्राचार्य, शिक्षक, उपस्थित सर्व पाहुणे आणि माझ्या प्रिय मित्रांनो, प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या 200 वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर नेत्यांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, सुखदेव, झाशीची राणी लक्ष्मीबाई, बाळ गंगाधर टिळक यांसारख्या अनेक क्रांतिकारक आणि स्वातंत्र्य सैनिकांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला. त्यांच्या त्यागामुळे आणि बलिदानामुळे आज आपण मोकळेपणाने श्वास घेत आहोत. हीच खरी स्वातंत्र्याची ताकद आहे. आपण सर्वांनी एक चांगले नागरिक होऊन देशाची प्रगती करायला हवी. शिक्षण, स्वच्छता, प्रामाणिकपणा व एकता हे आपल्या देशाच्या विकासाचे मार्ग आहेत. चला आपण सर्वजण ठरवूया की आपण आपल्या देशावर प्रेम करू, त्याचा सन्मान करू आणि नेहमी देशाच्या सेवेत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.